म्हणलं तर माझा एक मित्र आहे, त्याला 6 तोळ्याची चैन त्याच्या गळ्यात कुत्र्याच्या 6 तोळे.
आपण या ठिकाणी चांगल्या कामासाठी तुमच्या पाठीमागे आम्ही इथे सर्व अर्जण आलेलो आहे. गावचं
नाही, मला ठाणेदारांचं सकाळी फोन विशेष वाटलं, आज पहिलीच भेट आहे माझी. ते म्हणजे चोर आहे का? अरे बा, चोरी सुधारण्याचं काम आहे आमचं. ठाणेदार साहेबांनी वरिष्ठांचा दबाव कुठेतरी शांत करण्यात, हो सर जी सर, 4 ठोकून दिले आतमध्ये. अरे ते खरं आहे का खोटं आहे ते तर बघा. नाही, पोट वाईट आहे, भूक वाईट आहे. व्यवस्था म्हणजे महिलेला देवी पूजा करायला परवानगी नाही, ही दुसरी व्यवस्था. हे सगळं भाग्य माझ्या एकट्याचं नाही, ते सगळं श्रेय तुमच्या सगळ्यांचं आहे.
वेळी आपल्याकडे पुण्याचे कमिशनर साहेब तसेच पिंपरी चिंचवडचे कमिशनर साहेब यांच्या Namdev Bhosale साहेबांनी हा प्रोग्राम राबवलेला आहे. ते सर्व लोक इथे आलेले आहेत. तर बेसिकली तुमची
साहेबांनी अंतकरणापासून तळमळ भाऊनाथेने बोलून दाखवला. साहेब बोलले असं असं आहे, पण फार विषय आहे. आले कोट बीट घालून आले.
संपूर्ण गाव आहे, पण तुमच्या चुकीच्या पाठीमागे नाही. इथून पुढे ही गोष्ट तुम्हाला आवडत
माणसाची खैर नाही, परंतु जो सन्मानानं कष्टानं
आपल्यावर अन्याय होऊ नये ही गोष्ट बरोबर आहे, पण आपण देखील काही गोष्टी चुकीमध्ये सापडलो नाही.
आता गाड्या पळत सुटतात राव, अवघड आहे. म्हणजे ह्यांच्या मनामध्ये ना 100% आज रेड पडली. भयंकर रेड पडली.
हा, ज्याला ज्याला माहित नाही त्याला हा झालं सगळे.
हो, कुठे घ्यायची? इकडे घ्यायची, पहिले इकडे घ्यायची. खाली हा.
सर welcome.
नमस्ते सर, नमस्ते.
अभी आप ही बोलो पहले सीओ साहब को और कलेक्टर साहब को रास्ता करके दो उनको. रास्ता तो एक बस की बात
रास्ता देना ही चाहिए.
आप बोलेंगे तो हो जाएगा.
वैसे रास्ता तो कोई नहीं, बस एक बार एक जेसीबी लाने की जरूरत है. रास्ता तैयार ही है. अरे रास्ता तो बना हुआ है, बस ये बीच बीच में कुछ है ना, ते आपले दगड वगैरे आहे, ते एक जेसीबी आणून ते केला तर होतील ते.
हा सपाट करून
रस्ता तो एकदम चांगला चांगला. म्हणजे हा रोड तर मुख्यमंत्री सडक योजना आहे समोरची.
पण ज्याचं आहे ते नाही ना करून द्यायचे आम्हाला लेवल. मस्त मागणी करायला आम्ही नाही करून देणार.
नाही करायचं, ग्रामपंचायत करते.
हा, मग ते कसं जमेल?
तिथं आतमध्ये तशीच टीव्ही आहे आतमध्ये. पहिले कसं होतं असं, थोडं चोर झाले की पहिले लोक इकडे पळत यायचे. हा, मग आता हे पोरं कटाळले, आम्हाला असलं जेवण नको.
अगं जायचं जरा.
एक झाड ठेव. हे कुठे गेली मम्मी? ए, मग मला पटकन यावं लागलं.
शाळेत जाते का ती? कुठे गेलं? कोणत्या दवाखान्यात नेलं?
त्याचबरोबर या कार्यक्रमांचं वृत्तांकन करण्यासाठी आवर्जून उपस्थित असणारे दैनिक लोकमतचे संपादक आदरणीय सुधीर लंके साहेब हे या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या गावचे सरपंच संदीप ढवळे, ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मणराव ठोकळ, त्याचबरोबर आपल्या ग्रामसेवक मगर भाऊसाहेब, आपल्या तालुक्याचे API सन्माननीय प्रल्हाद गीते साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे सुपा पोलीस स्टेशनचे निरीक्षक ड्युटे साहेब आणि तालुक्याचे सर्व या ठिकाणी असणारे आमच्या या बीट चांगल्या पद्धतीने सांभाळणारे या ठिकाणी असणारे संपूर्ण टीम त्यांची साहेबांच्या मार्गदर्शनाखाली कार्य करत असणारी शिंदे आणि CSRDचे पाठरे साहेब, त्याचबरोबर या आदिवासी पाड्यामध्ये ज्यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम होतोय तो आपले रवी भोसले, त्यांचे सर्व सहकारी आणि माता भगिनींनो, आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम होतोय हा कार्यक्रम खऱ्या अर्थानं एक राज्याला दिशा देणारा, राज्याला त्या ठिकाणी मार्गदर्शन करणारा असा पथदर्शी कार्यक्रम आहे. या वस्तीवर जे आदिवासी आमचे बांधव राहतात या बांधवांवर कायम ठिकाणी गुन्हेगारीचा शिक्का बसलेला आहे. की कोणती घटना घडली की पहिले या पाड्यावर यायचं आणि त्यांना त्या ठिकाणी जाब विचारायचे. कदाचित त्याच्यामधून एखादा प्रामाणिक असू शकतो, 10-5 प्रामाणिक असू शकतात, पण ज्याचा काही संबंध नाही, म्हणजे दाढीवाल्यानी चोरी करायची, शेंडीवाला पकडायचा, अशा पद्धतीचं वातावरण त्या ठिकाणी यापूर्वी होतं. परंतु नामदेवराव भोसले साहेबांनी ठरवलं की या समाजासाठी आपण काहीतरी करायचं, काहीतरी वेगळी भूमिका घ्यायची. आणि म्हणून गुन्हेगारी ज्यावेळेस घडते त्यावेळेस CCTV कॅमेरे जर असतील तर नेमका त्या ठिकाणी तो माणूस कुठं होता याचा शोध लागला पाहिजे आणि याचं नियंत्रण त्या ठिकाणी वरिष्ठ कार्यालयामध्ये सुद्धा असणार आहे. आणि म्हणून उद्याच्या काळामध्ये तुम्हाला भीती राहणार नाही की आपल्याला त्या क्षेत्रामध्ये जायचंच नाही, आपण ती गुन्हेगारी करायचीच नाही. आणि म्हणून एक चांगला पथदर्शी हा कार्यक्रम या ठिकाणी या गावामध्ये होतोय. सर्वप्रथम आणि या मान्यवरांचे आपण टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया.
जिल्ह्याचे एवढे मोठे अधिकारी अधिवेशन चालू असताना तिथं काही क्षणाक्षणाला माहिती, तिथे विधानसभेत प्रश्न विचारले जातात आणि तातडीने त्यांना माहिती द्यावी लागते. पण ते सगळं बाजूला ठेवून तुमच्यावरचं असणारं प्रेम, गावावरचं असणारं प्रेम व्यक्त करण्यासाठी त्या ठिकाणी ते आलेले आहेत. साहेब, या ठिकाणी या समाजामध्ये 2003-4 सालामध्ये ही मुलं शाळाबाह्य होती आणि सामाजिक काम करणारा मी कार्यकर्ता असल्यामुळं माझ्या लक्षात आलं की ही मुलं शाळेत येत नाहीत. म्हणून 15 मुलं आम्हाला सर्वे केल्याने सापडली की मुलं प्राथमिक शाळेत नाही, अंगणवाडीत जात नाही, हायस्कूलमध्ये जात नाही. आणि म्हणून त्यावेळेस 2003-4 साली आपण एक छोटा कार्यक्रम घेतला. सगळ्या विद्यार्थ्यांना कपडे दिले, सगळ्या विद्यार्थ्यांना गणवेश दिले, नंतर ते आपले बूट दिले, वह्या दिल्या, पुस्तकं दिले आणि ती मुले शाळेत यायला लागली. बरोबर आहे की नाही?
अजूनही चालू आहे.
म्हणजे याची सुरुवात आपण त्या ठिकाणी 2003-4 साली केली होती आणि तेव्हापासून शिक्षणाचा प्रवाह वाढला. आता या ठिकाणी विठ्ठलवाडी शाळा आहे, या ठिकाणी मुलं जातात. तर सगळ्यात महत्वाची अडचण या वस्तीमध्ये अशी आहे की या ठिकाणी यायला रस्ता नाही. आता आपण लंके साहेबांनी सांगितलं आणि ते तुमचं सर्व बोलले पण SP साहेबांसमोर या ठिकाणी जो रस्ता आहे अडखळत यावं लागतं. उद्याच्या काळामध्ये आपण या ठिकाणी सामूहिकरित्या पाठपुरावा करू, या वस्तीकडे यायला रस्ता पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ग्रामपंचायतच्या माध्यमातून इथे लाईटची आपण सुविधा केलेली आहे. त्याचबरोबर इथे यांनी बोर घेतलेले आहेत, पाण्याची त्यांना सोय आहे. खरी अडचण यांना त्या याची आहे रस्त्याची. दुसरा विषय आहे घरकुलांचा. ते शबरी विकास योजनेअंतर्गत या महिलांचे काही प्रश्न असतील.
प्रशांतजी खैरे साहेब, आमचे सर्व सहकारी अधिकारी, आपले लोकमतचे संपादक श्री लंके साहेब, आपले नामदेवजी भोसले, पठारे साहेब, सरपंच साहेब, संदीपजी, बाकी माजी सरपंच साहेब आणि इथे उपस्थित सर्व आपले पारधी समाजाचे बंधू आणि भगिनींनो, आता बरेच गोष्ट इथे सांगितलेली आहे. आपले नामदेवजी भोसले एक मोठे साहित्यकार आहे. त्यांना काय पूर्ण जे एक आपण सांगतो ना, एक पूर्ण 360 डिग्री पिक्चर आपली ते या समाजाची मांडली. इथे काय काय त्यांची प्रॉब्लेम्स आहे ते मांडली, कसा कसा ते दूर होणार आहे प्रॉब्लेम हे पण मांडली. त्याच्यामध्ये त्यांनी कसा त्यांना मुख्य धारामध्ये नेता येईल ते पण यांनी मांडला. आता यांच्या पुढे काही आम्हाला काही जास्त सांगायचं नाही, लेकिन आपल्याला सर्वांना असं सांगू इच्छितो की जसं आता मुलगी एक 12वी शिकलेली आहे, आपले जे सर्व मुले आहेत त्यांना शाळामध्ये पाठवलं पाहिजे. आपले जे शासनचे जे काही उपक्रम आहे, जे आपले ग्रामपंचायतच्या वतीने किंवा जिल्हा परिषदच्या वतीने आपल्याकडे सुरू आहे, ते सर्व उपक्रममध्ये सर्व आपले जे समाजचे लोक आहेत त्यांनी सहभाग घेतला पाहिजे. जोपर्यंत आपण मुख्य धारामध्ये येत नाही आणि येण्याचा प्रयत्न करत नाही, प्रयत्न यशस्वी होतात. असा आपण प्रयत्न करणार नाही तो काही आपल्याला काही यश भेटणार नाही. तो आपण सर्व प्रयत्न करा. आपले प्रयत्नामुळे आपले जे जो वाडा आहे त्यांचे लोक मुख्यधारामध्ये येतील आणि आपल्यावर जे शिक्कामोर्तब झालेला आहे ते शिक्का कुठेतरी त्यांच्यामध्ये पुसण्याचं काम ते तिथे होणार आहे.
आता इथे सर्व जे आपले जे कुटुंब आहे त्यांनी कॅमेरे इथे लावलेले आहे. ते एक चांगला उपक्रम आहे, ज्याच्यामध्ये परिवर्तनची पाठशाला म्हणू त्यांनी किंवा एक कॅमेरा पोलिसासाठी, एक कॅमेरा स्वसंरक्षणासाठी, वेगळे वेगळे नाव आहे. लेकिन बेसिकली यांचा उद्देश असा आहे की आपण ते काय आपले जे नित्यकर्म आहे त्यांच्यावर आपण एक वॉच ठेवलेली आहे. आपण लोकांना सांगण्यासाठी आपण एक कॅमेरा लावलेले आहे की बघा आम्ही इथे आहे. बेसिकली आमचे लोक तुमच्याकडे येतात आणि काहीतरी आपले काही गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक आहे जे जसं यांनी सांगितलं मागच्या वेळी ते असं सांगितलं, तर असे जे आपले जे कुटुंबाचे जे लोक आहे जे नेहमी असे काही गुन्हेगारी करतात त्यांना पण समोर आणला पाहिजे. असं नाही झालं पाहिजे की त्यांच्यामुळे सर्व जे समाज बदनाम होत आहे. आता असे काही लोक आहे त्यांना तुम्ही काही तुमचे नातेवाईक असो किंवा काही असो त्यांना काय तुम्ही संरक्षण वगैरे देऊ नका. असे काही लोक आले त्यांना तुम्ही तात्काळ आपले जो पोलीस आहेत त्यांना सांगा. म्हणजे इश्यू असा झालेला आहे की आपले जे पोलीस स्टेशनमध्ये जे आपले जो ठाणेदार आहे, आपले गीते साहेब आहे, आपले दिवटे साहेब आहे, त्यांना तुम्ही माहिती द्या, त्यांचे संपर्कात राहा. काही कम्युनिकेशन गॅप वगैरे नाही राहिला पाहिजे. एखादा आपल्या आपसात संपर्क राहिला तो एखादी प्रॉब्लेम तुमची आली तो आम्ही तुमची प्रॉब्लेम निश्चितपणे आपण जाणून घेऊ आणि काही त्यांच्यामध्ये काही आपल्याला ते मार्ग काढता येईल त्याप्रमाणे मार्ग काढू. आणि यांचे पोलीस स्टेशनमध्ये किंवा आमच्या ऑफिसमध्ये, साहेबांच्या ऑफिसमध्ये कधी जाण्याची अशी काही भीती तुम्हाला होता कामा नये. तुम्ही जाऊन ते एकदम निर्भीडपणे तिथे जाऊन तुमची जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सांगितली पाहिजे. इथे सरपंच साहेब आलेले आहे, त्यांच्या सरपंच साहेबाकडे तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सांगितले पाहिजे. पठारे साहेबांनी असं सांगितलं की इथे आम्ही ते CSRDच्या माध्यमातून एक प्रोग्राम सुरू करणार आहे. त्यांना तुम्ही प्रतिसाद अगोदर दिला होता, प्रतिसाद दिला नाही, आता तुम्ही सर्व त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे. हे तुमची मदतीसाठी आहे. बेसिकली हे सर्व जो लोक आलेले आहे ना इथे, जो Namdev Bhosale साहेबांनी हा प्रोग्राम राबवलेला आहे ते सर्व लोक इथे आलेले आहे. तर बेसिकली तुमची मदतीसाठी आलेले आहे. आता मदतीसाठी एक पाव त्यांनी पुढे उचललेला आहे, आम्ही सर्व पुढे उचललेला आहे. तुम्ही पण त्या मदतीची तुम्ही ते भान ठेवा आणि त्या मुख्य धारामध्ये येण्याचा प्रयत्न करा.
नक्कीच मदत करू.
कोणताही कोणतीही परिस्थितीत जिथे आपण राहतात ना, जिथे आपण राहतात तिथे आपल्याला परिवर्तन घडवलं पाहिजे.
मागे राहणार नाही, प्रत्येक गोष्टीला आम्ही पुढे येऊ.
अगोदर आपले मला कोणताही त्यांचे प्रति जे नजरिया आहे त्याचा संशयाचा नजरिया कोणाचा होता कामा नये, त्याप्रमाणे आपण आपला वागणूक दिली पाहिजे. आणि आपले जे ग्रामपंचायतचे सदस्य आहे, सरपंच साहेब आहे किंवा आपले जे लोक आहे ते निश्चितपणे तुमची मदत करतील अशी अपेक्षा आहे. ते रस्त्याबद्दल आपण ते जे सांगितलं त्याच्याबद्दल मी काय आपले जे SDM साहेब आहे, प्रांत साहेब, तहसीलदार साहेब त्यांनी सांगू. सरपंच साहेबांच्या मदतीने आपले खूप काम सुरू आहे जिल्ह्यामध्ये आणि आपला बी निश्चितपणे ते रस्ता होईल अशी मला अपेक्षा आहे. इथे आपण सर्व आम्हाला बोलवलं त्यासाठी सर्वांची खूप.
खूप धन्यवाद. यापुढे पण असे काम करत राहू. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला साहेबांनी मार्गदर्शन अथक प्रयत्नातून हा कार्यक्रम संपन्न होत आहे. असे आदिवासी समाजाचे खऱ्या अर्थानं एक समाजसेवक असं म्हणलं तर वावं ठरणार नाही, असे नामदेवराव भोसले साहेबांना विनंती करतो की आपण या उपक्रमासंदर्भामध्ये थोडक्यात माहिती घ्या.
आज कांबरगाव या ठिकाणी परिवर्तनाची पाठशाळा या कार्यक्रमाचे उद्देशानं 225व्या कॅमेऱ्याचे ओपनिंग कार्यक्रमानिमित्त अहमदनगर जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक राकेशजी ओला साहेब, या जिल्ह्याचे लोकमत वृत्तपत्राचे संपादक आणि आमचे मार्गदर्शक मान्य लंके साहेब, या जिल्ह्याचे अपर पोलीस अधीक्षक मान्य रासाहेबजी मोरे साहेब आणि आजच ज्यांची ओळख झाली तालुका पोलीस स्टेशनचे दिवटे साहेब, सुपा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मान्य दिवटे साहेब, अतिशय सुंदर काम करणारी व्यक्ती आहे. तसे ते आजच ज्यांची ओळख झाली आमचे बंधू पठारे सर, या गावचे आजी माजी दोन्ही सरपंच. माझं भाग्य आहे की हे चित्र बघायला कमी भेटतं, कारण दोन्ही सरपंच एकत्र येणं हे दुर्मिळ चित्र असतं आणि त्यातून माझे पारधी समाजाचे इथं येणं हे फार मोठं भाग्यशाली गोष्ट आहे. समोर उपस्थित माझे सर्व आदिवासी बंधू भगिनी, मुळातच हा कार्यक्रम यशस्वी होतोय का नाही होतोय, दीर्घकाळ लागला. जानेवारी महिन्यापासून धडपड चालू झाली आणि जानेवारी महिन्यापासून या पोरीचा फोन यायला लागला की आम्हाला पोलिसांचा खूप त्रास आहे, आम्ही कष्ट करून खात आहे, आम्ही इमानदारी जगण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु जगण्यासाठी आम्हाला अजून धाडस निर्माण व्हायला झालं. एक बाजू गढूळ पाण्याच्या डोहामध्ये पोहत आहे, आम्हाला स्वच्छ पाण्याच्या डोहामध्ये पोहण्याचा प्रयत्न आम्ही करत आहे, परंतु आम्हाला ते ढोह दिसत नाही, फक्त आम्हाला मार्गदर्शन करा. गेले साहेब 3 महिने ते फोन करत होते, म्हणजे जानेवारीच्या आधी 3 महिने मला फोन करत होते, त्यानंतर जानेवारीला 3 महिन्यांनी मी इथं आलो आणि त्याच्यानंतर दीर्घकाळानंतर नितांत प्रेम करणारे पोलीस अधीक्षक भेटल्यावर मी त्यांचा काही पिछा सोडत नाही. मी दिवसाआड फोन करायचो, साहेब कसं करायचं, आपल्याला जायचं का नाही, जायचं का नाही, तुम्ही येणार का नाही, जोपर्यंत तुम्ही येत नाही तोपर्यंत मी कार्यक्रम घेणार नाही. कालांतरानं साहेबांची तब्येत थोडी खराब होती आणि मग आमच्या बंधू आहेत आमचे, म्हणजे उरळी कांचन आणि सुपा अगदी बांध आहे. आज म्हणजे बघा, आम्ही अगदी राजस्थानमध्ये बसले का वाटतं का नाही साहेब? सांगितलं, सासवड उन्हामध्ये तळपत आहे, राजस्थान उन्हामध्ये तळपत आहे आणि सगळ्या गोष्टींना पारधी समाज बी उन्हामध्ये दगडा धोंड्याच्या कडेलाच तळपत असत आहे. आणि मग तीन एकत्र उन्हामध्ये तळपणारे लोक आले की निश्चितच आंब्याची गार सावली तयार झाल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. या कार्यक्रमाला 3 महिना जरूर गेला, पण तीन रत्न आपल्या कार्यक्रमाला मिळाले, ज्यांनी मला वाटलं सुद्धा नव्हतं एवढा सुंदर. मी सकाळी साहेब 7 वाजता उठलो, येतात का नाही येतात का नाही, पण आता आपणच जाऊन कार्यक्रम करायचा आणि एकदाच उद्याचा फोटो ह्या लोकांच्या शांतता तर करू. त्या पोरीने रात्री दिवस उगला तर तिने फोन करा, साहेब काय करायचं, ते कधी करायचं? अरे बाई करू, थोडं थांब, साहेबांना टाइम नसतो, त्यांच्या मागं दाखव. आणि योगायोग आता अधिवेशनाचे काम चालू आणि त्याच्यामुळे ते मला तर आज विश्वासच नव्हता सकाळपर्यंत बी. मला म्हणलं निदान ठाणेदार तरी घेऊन त्यांच्या हस्ते रिबीन कापू आज, पण करूनच घेऊ. सकाळी लंके साहेबांना म्हणलं मी रात्री मेसेज केला, आता तुम्हीच फोन करा बुवा, मी तर फोन करू करू जाम झालोय. आम्हाला रात्री 10:30ला निरोप आला की साहेबांनी होकार दिला, मला तिथं कार्यक्रमाला यायचं. आज खरा प्रगतीचा आणि बाकीच्या गोष्टीचा सूर्य आपल्या पारधी कुटुंबाच्या इथं उगवला. त्याचं कारण असं आहे की त्यातला एक प्रकार असा आहे की अंतर्गत पारधी समाजाच्या महिलांना इथं चटईवर बसण्याची परवानगी नाही, अजून त्यांना स्वातंत्र्यच नाही. म्हणजे महिलेची नाणी तो का ते पलीकडं स्लॅबनं बांधलेला आहे, 25 रंगाचा तो स्लॅब आहे आणि त्याची ते महिलेची नाणी आहे. तर त्या नाण्यामध्ये त्याच्यामध्ये दीड दीड महिना आंघोळच नाही, ती बादली वाट बघून बघून फार खराब होते. हे पहिली व्यवस्था, म्हणजे महिलेला देवी पूजा करायला परवानगी नाही, ही दुसरी व्यवस्था. तुमच्यामध्ये ज्या मायमाऊली आहेत ते सकाळ उठतात, आंघोळ करतात, तुळशीची पूजा करतात आणि मुलांना ज्ञानाचे धडे शिकवतात. तुझा आमच्यामध्ये सकाळ उठलं ना राहिलं घर, ना जागा, ना स्थिरता, ना काही, ना ज्ञान, ना विचार करणारे लोक, ना गावामध्ये घेणारे लोक. ही जी नाळ आहे ती नाळ खूप मोठी दूर आहे.
जुन्या सगळ्या.
ठोकणार, जेलमध्ये टाकणार, आता सुधारतील, आत गेले की आतमध्ये पुन्हा ते ओळखी पडले की बाहेर येणार, असाही बदनाम झालो तसा बदनाम झालो, त्याला नंतर कोणी जवळ करत नाही. आणि मग हे सगळं होण्यापेक्षा आपणच आपल्या लोकांना चांगल्या प्रवाहात आणण्याचा प्रयत्न करू असा विचारानं आपण गेल्या 27 वर्षापूर्वी हा जो उपक्रम घेतला की माणसाला माणूस जोडा, अज्ञानाचा अंधार गड्यावर जोवर संपणार नाही, ज्ञान विना समाजक्रांती कधीच घडणार नाही. जोपर्यंत ज्ञानच नाही जगण्याचं, स्वच्छतेचं आणि अज्ञानाचं, जोपर्यंत अज्ञान अंगातून झटकत नाही, तर एखाद्या माई माऊलीच्या घरी पाहुणा आला तर त्या माई माऊलीच्या हातचं, मला वाटतं आता मी वाट बघत होतो कोणतरी माऊली माझ्या कपाळाला हात लागेल, मला ते पूजा करेल, तुमच्या कपाळाला लावलं बघा गण. म्हणजे यांच्यामध्ये अंधश्रद्धा किती आहे हे आपल्याला बघण्याकरता मी मगाशी बोललो नाही, त्यांनी एकानेही माझ्या कपाळाला हात लावला नाही, त्यांना माहितीच नाही मी बाटबीट मानत नाही. अरे मला कोणतरी लावा, मी तोंडानेच म्हणलं तर ते ह्यांनी लावलं नाही. ह्याची चूक नाही, ते चूक आहे व्यवस्थेची, चूक आहे त्या मागच्या पिढीची, त्यांच्यावर जो दबाव टाकण्याचा. जर माझ्या कपाळाला ह्या मायमुलीने हात लावला तर मी बाटलो, मग यांच्याकडून 5-25 दंड घेणार. तर व्यवस्थेतली महिलेला जोपर्यंत स्थान मिळत नाही तोपर्यंत सर तुम्ही जो उपक्रम घेता आहे, आता हा उपक्रम इथून सुरुवात आहे. पहिला महिलाचा बाट बंद करायचा आहे, त्या महिलेचं त्या ठिकाणी आपल्याला त्याला गाव व्यवस्थेत आणताना स्वच्छतेचे धडे शिकवायचे, त्याला अंगण स्वच्छ. मी रात्री यांना म्हणलं होतं, मला सारवलेलं दिसलं नाही तर मी तिथं बसणार नाही, मी झाडाखाली नेऊन अधिकारी घेऊन बसून. त्या बिचाऱ्याने झाडून घेतलं, रात्री सारून बी घेतलं. आणि म्हणजे एवढं इथून सुरुवात करावं लागते मुळात, म्हणजे इथून सुरुवात. सरपंच साहेब, आपण पहिले भेटीला आलो होतो आणि त्यावेळेस आपल्याला बोललो होतो की माननीय SP साहेब जोपर्यंत तुमच्या वस्तीत येत नाही तोपर्यंत माझा हा छंद आहे, लहानपणापासून वाडगमाय म्हणता म्हणता एवढा हट्ट आहे माझ्यात की जोपर्यंत मला वय येत नाही तोपर्यंत मी काय हलत नाही, हा माझा गुणधर्म आहे. आणि मला काय पत्रिकेची आवश्यकता मला अजून भारतात कुठे लागली नाही. मी चलता चलताच माणसं जमा करतो आणि तो कार्यक्रम एवढा यशस्वी होतो की त्या कुटुंबाला परत पोलिसांचा मार, पोलिसांची ते तुमची धाड कधीच त्यांच्यापर्यंत जात नाही. एवढी मात्र पूर्ण तयारी साहेब मीच करून घेतो, तुम्हाला फक्त इथं आणून बसवायचे एवढंच काम. कारण 3 महिने ते एवढे धडपडलेत, मला नाही वाटत ते परत जाऊन शेजाऱ्याच्या कणीस तोडतील. 3 महिने त्यांना एवढं मी खिचून घेतलंय, मला वाटत नाही शेजारी पपई जरी पिकलेले असेल ते तोडतील. नाही, पोट वाईट आहे, भूक वाईट आहे. जर का एखाद्या आपण एक कुत्रं जर सांभाळलं तर माझा एक मित्र आहे, त्याला 6 तोळ्याची चैन त्याच्या गळ्यात, कुत्र्याच्या 6 तोळे भारती ना नजर बेकार असते ना, तर ते 6 तोळ्याची चैन एका अधिकाऱ्याच्या कुत्र्याच्या गळ्यात. म्हणून साहेब हे काय हो? तर नाही ते आनंद आहे. हे माझं पोरग आहे. आणि मग हे कोण आहे? मग आमची लोक कोण आहे? कोणतरी नागरिक आहेत ना, पण ते अधिकारी आहेत. 6 तोळ्याची चैन, त्याला स्टायलिशचं घर, फरशीचं, त्याला एसी बंगला. हो काय विषय आहे, इथं माणूस आहे, याला गावामध्ये यायला थारा नाही, याला ज्ञान नाही, याला शाळेमध्ये साहेब काय काय गावामध्ये शाळेत मुलं घेतली जात नाही, हे नगरचे दुर्दैव आहे. श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, खर्दा ह्या बाजूला अजूनही शिक्षक शाळेमध्येच मुलं घेत नाही. इथून सुरुवात आहे. कुठं कुठं संघर्ष करावा, पोलिसांनी एकट्याच नाही, इथं शिव पाहिजे, इथं कलेक्टर साहेब पाहिजे, इथं तहसीलदार पाहिजे, इथं BDO पाहिजे, तुमचं इथं प्रांत साहेब पाहिजे, त्यांनी ही व्यवस्था पाहिली पाहिजे. मान्य ठाणेदार साहेब तुम्ही ते बघून घ्या. ठाणेदार साहेबांनी वरिष्ठांचा दबाव कुठेतरी शांत करण्यात, हो सर जी सर, 4 ठोकून दिले आतमध्ये. अरे ते खरं आहे का खोटं आहे ते तर बघा, तो खरा आहे का नाही. मला ठाणेदारांचं सकाळी फोन विशेष वाटलं, आज पहिलीच भेट आहे माझी. ते म्हणजे चोर आहे का? अरे बा चोरी सुधारण्याचं काम आहे आमचं, गुन्हेगारीतून बाहेर काढण्याचं काम गेले 27 वर्ष करत आहे. फक्त फरक एवढाच आहे, तुम्हाला पगार आहे, मला बिगर पगारीच आम्ही आपलं पळतोय किती बापाने दिलेला शब्द आहे, करून दाखव, जगून दाखव. आज जगवता जगवता साहेब ठाणेदार साहेब आज 96,700 कुटुंब गुन्हेगारी जीवनातून मुक्त करण्यात यश आलं. हे सगळं भाग्य माझं एकट्याचं नाही, ते सगळं श्रेय तुमच्याकडे आहे.
माझं एकट्याचं नाही. हे जोपर्यंत तुम्ही सर्व एकत्र येत नाही तोपर्यंत आमच्यासारखा माणूस काय करणार हो? एकटा किती जागी भांडणार? आपल्याला भांडायचं नाही, आपल्याला रस्ता रोको करायचं नाही, आंदोलन करायचं नाही. आपण समजूतदारपणानं तिथं जाऊ, त्यांची समस्या जाणून घेऊ, त्यांचे भूक काय आहे ते भूक भागवून घेऊ. आणि त्या ठिकाणी जर आपल्याला कमी वाटलं, आता रस्ता झाला, तिथं गावच्या सुविधा झाल्या, ते मायमाऊली म्हणले की मला घर मिळालं, त्यांना स्वप्न वाढायला लागले, मला घर असावा, मला दार असावा, नातं वैर. साहेब इथून पुढं व्यवस्था, इथून मागचं जे काय झालं ते झालं, परंतु लोक धडपडायला लागले, लोक धडपडायला लागले. मला बी माणूस म्हणून जगायचं आहे, मी बी माणूस आहे, मला बी शासनाच्या सुविधा मिळाव्या. लाखो घरं निर्माण होतात, कुठं जाते सरपंचालाच माहिती असते, ते आम्हाला काय माहित नसते ते कसं घरं कुठं जाते. परंतु एक व्यवस्था वेगळी आहे. एक व्यवस्था अशी आहे की यांचं जर रेशनिंग कार्डाला नाव लागलं, यांना जर स्थिरता मिळाली, यांना जर गाव मिळालं, यांना स्थिर विषय झाला तर हे उद्या सदस्य होतील, हे जिल्हा परिषद सदस्य होतील, हे सभापती होतील. म्हणून काही गावांनी त्यांचे मतदान सुद्धा लावून घेतलेले नाही. असं महाराष्ट्राचं दुर्दैवी चित्र आहे साहेब. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये काम करत असताना गडचिरोली, गोंदिया या बाजूला ज्यावेळेस काम करायला गेलो त्यावेळेस खरं शिकायला मिळतं की जीवन काय आहे, माणूस काय आहे, व्यवस्था काय आहे, वसवसलेलं जग वेगळं आहे आणि पोटाशी फडफड करणारं जग वेगळं आहे. त्या पोटाच्या फडफड करणाऱ्या जगामध्ये जर आपण काम करायला गेलो तर आपण आपलं घर विसरून जातो. जर पगारासाठी काम करायला गेलो तर आपल्याला दुःख गरिबी कुठंच दिसणार नाही. जर आपल्याला दुःख आणि आसू पुसायचे असेल तर आपण स्वतःला हरवून जातो आणि त्या स्वतःला हरवून जाणारे चेहरे म्हणजे आज तुमच्या रूपाने आम्हाला भगवंत रूपी आपण या ठिकाणी दिसतात. म्हणजे सोपं नाही. एक दोन कुटुंबासाठी, एक चार कुटुंबासाठी आणि एक इथं कुठं येतो किशोर, त्याच्यासाठी स्वच्छता पाहिजे, त्याच्यासाठी ज्ञान पाहिजे, विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देता आलं पाहिजे. आणि या सगळ्या विचारानं आज आपण या ठिकाणी नगरमध्ये जवळजवळ साहेब 70 ते 75 कॅमेरे आपण जिल्ह्यामध्ये बसवले. फार विषय आहे. आयला हे कोट बीट घालून आले म्हणे हे ड्राप ड्राप. तर मी तिथे कोपरगावमध्ये ओलटून पलीकडे गेलो साहेब, रेल्वेचा तो पूल ओलटून, तर ते दोन माणसं म्हणे साहेब तिकडे जाऊ नका. अरे बा का काय म्हणे तिकडे, अरे बा का मारते, ड्राप करतात, तुम्ही काय आणले का? नाही आणले, पण तरी बी मारणार तुम्हाला. का तुमचे कपडे फार कडक आहेत. त्यांना वाटत मी काहीतरी आणलं. मी तिकडे जाऊन पाहतो तर ती व्यवस्था वेगळी आहे. करणारे दोन असतात, भोगणारे 20 असतात. आणि भोगणारे 20 ते जे आहेत ते भोगणाऱ्यांची आपल्याला लिस्ट करायची. ठाणेदार साहेब तुम्ही दोघांवर बी फार भयंकर म्हणजे तुमच्या ऑफिसच्या नजरेनं भयंकर इलाका हा, म्हणजे सोपा आणि तालुका पोलीस स्टेशन.
मी त्या दिवशी साहेबांच्या मुखानं ऐकलं, मला खूप वाईट वाटलं. 2 दिवस मी घरी जाऊन माझे मी विचार करत होतो, मी करतोय ते चांगलं करतोय का वाईट करतोय. साहेबांनी अंतकरणापासून तळमळ भावनातेने बोलून दाखवलं की साहेब बोलले असं असं आहे, पण कॅमेरा घेतोय, सगळा कार्यक्रम करतोय, पण लोकांच्यात बदल नाही. साहेब मी यांच्या पुढं आपल्याला सांगत आहे, चुकलेल्या माणसाची खैर नाही, परंतु जो सन्मानानं, कष्टानं, इमानदारीनं ज्ञानाच्या प्रवाहात येण्यासाठी प्रयत्न करत असेल तर त्याला उठून खुर्ची देण्याची कुवत बी आपली पाहिजे. त्याला सन्मानाने आतमध्ये घेऊन त्याचं ऐकून घेण्याची बी भावना आपली पाहिजे. पाथर्डीमध्ये आपण पुढच्या आठवड्यात कार्यक्रम घेणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला मला घेऊनच जायचे आहे, कारण तिकडे ड्राफ्टचं प्रमाण खूप असं पोलीस म्हणतात, मला माहीत नाही, पण ड्राफ्ट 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 काय आहे मला बी कळायला झाला. पण एखाद्या वेळेस ड्राफ्टचा विषय वेगळा असेल, तो बी विषयाला असा आहे ठाणेदार साहेब, जर ड्राफ्ट झाला आणि तुमच्याकडे केस आली तर एक बाजू नसते, त्याला दोन बाजू असतात. जर दोन्ही बाजू आज बसवल्या तर तो संदेश बाहेर जातो आणि तिकडून येणारा तो परत बाकीचे लोक ते जात नाही. कारण आपण एकावर जर दडपणशाही केली आणि एकाला जर आतमध्ये टाकत राहिलो, घेणाऱ्यापेक्षा फसवणाऱ्यापेक्षा घेणारा बी तेवढाच बराबरीचा गुन्हेगार आहे आणि म्हणून दोघांवर कारवाई होणं गरजेचं असतंय. अशा स्वरूपाच्या विषयाला आपण या ठिकाणी वेळ दिला आणि त्या विषयातून आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाग्याची गोष्ट म्हणजे नगरचे SP साहेब या ठिकाणी येणं म्हणजे एका राज्याचे प्रमुख या ठिकाणी आल्याप्रमाणे बरं का लंके साहेब. म्हणजे ते पोंडुचेरी, त्रिपुरा हे जे राज्य आहेत ना, त्या राज्याचे परिसर जो आहे का ना अख्खा, तेवढा परिसर ह्या दोघांच्या हातात आहे. आणि अख्खा राज्य सोडून एका पालावर येणं, ते दुःख समजून घेणं आणि त्या दुःखाच्या डोहामध्ये पाहून त्यांना बाहेर काढणं, हे प्रयत्न करणारे सुद्धा आपल्यासाठी विठ्ठलाच्या बराबरीचे ते भगवंत आहेत आपल्यासाठी. म्हणून आपण सर्वांनी मनापासून त्यांचं स्वागत केलं आहे. आपण या ठिकाणी सर्वांनी वेळ दिला आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी पारधी समाजाच्या वतीनं आणि सर्व आदिवासी बांधवाच्या वतीनं आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भोसले साहेब, अतिशय चौफेर मार्गदर्शन झाला.
तसं भरपूर चांगला कॅमेरा लावला तो.
किती एक महिन्याची आहे का याच्यामध्ये स्टोरेज किती आहे? 40 दिवसाची.
40 दिवसाचा.
चांगली गोष्ट आहे.
पंखा नाही का? पंखा कर ना, पंखा चालू कर.
व्हिडिओ पण घ्या.
कसं वाटतं हे?
व्हिडिओ चांगला आहे.
आणि क्लिअरिटी चांगली आहे.
एकदम क्लॅरिटी चांगली, हिकविजनचं चांगली गोष्ट आहे.
तुम्ही तुमचं घर आहे ना?
बस आणि करा.
त्यानंतर हा, भोसले साहेबांचा.
नारळ शाल, नारळ शाल, नारळ शाल.
थोडंच मागे मागे मागे.
नारळ शाल.
त्यानंतर लंके साहेब, दुखे साहेब.
काय वाजवा, काय वाजवा.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री ओला सर, अपर पोलीस अधीक्षक श्री खैरे सर, तसेच लंके सर आणि पठारे सर सरपंच, तसेच आपले सगळ्यांचे तुमचे नेते, आमचे नेते भोसले साहेब हे त्या ठिकाणी छोटेखानी खूप चांगला आणि यशस्वी प्रोग्राम घेतला. त्यांनी कॅमेरे बसवले. असंच तुम्ही सगळ्यांनी चांगलं स्वच्छ राहण्याचा प्रयत्न करा, पोरांना शिकवावं अशी माझी इच्छा आहे. आणि आजचा कार्यक्रम.
आता मला हे.